Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी सुक्या बटाट्याची भाजी बनवणार आहोत. ते अगदीच टिफिनला, नैवेद्याला आपण करू शकतो आणि खूप झटकेपट होते, अगदी कमी साहित्यात आणि तीही खूप टेस्टी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. इथे मी 3 उकडून बटाटे घेतलेले आहेत. आपण आपल्या क्वांटिटीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, कोथिंबीर, 4-5 मिरच्या, 1 इंच आलं, लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता. तर आता आपण इथे लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. कोणी कोणी मिरचीचे तुकडेही करून टाकतं, पण असं वाटून टाकल्यावर मिरची, आलं आणि कोथिंबीर खूप छान बटाट्याची भाजी होते, अगदी टेस्टी लागते आणि न खाणारेही खातील अशी मस्त अशी ही बटाट्याची भाजी होते. आपण अगदीच नैवेद्यालाही अशी भाजी करू शकतो किंवा तुम्ही नैवेद्याला करणार असेल तर त्यात कांदा नाही टाकला तरी चालतो. असं मिरची आल्याची पेस्ट करून घातली तरी खूप छान लागते. तर इथे आपण एका कढईत 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं. छान अशी त्याची फोडणी करून घ्यायची. जिरे मोहरी छान तडतडली की मग आपण कांदा घालून छान परतून घेऊयात. जिरे मोहरी आधी छान अशी तडतडून द्यायची, म्हणजे फोडणीचे छान असं खमंग भाजीला बसते. तर इथे आपण बारीक चिरलेले कांदा, इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले तेही घालून घेऊ, कढीपत्ता आणि हे छान असं आपण गोल्डन ब्राऊन कलरचा होईपर्यंत कांदा आपण भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅसवर कांदा छान भाजून घ्यायचा आहे आणि इथे कांदा जसा अख्खा असेल तर तो फोडून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा पटकन आपला भाजला जातो. छान असा कांदा आपण परतून घेऊयात, त्याच्यातला कच्चापणा जाईपर्यंत. ही भाजी पुरी बरोबर वगैरे छान लागते. एकदा नक्की अशी बटाट्याची भाजी करून पहा, खूप छान लागते. वाटून मिरची घातल्यावर त्याची टेस्ट वेगळीच लागते. इथे आता आपला कांदा छान असा परतत आलेला आहे. छान असा परतून घ्यायचा आहे लालसर कलरवरती. पाहू शकता इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही उभाही कांदा घालू शकता. अगदीच डोसे बनवायचे असतील, डोशाबरोबर भाजीला उभा कांदा चिरून घातल्यावर छान लागते ती ही भाजी. तर इथे आपला कांदा आता छान असा परतून झालेला आहे. आपण जी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण करून घेतलं होतं ते आपण आता घालून छान असं परतून घेऊयात. इथे मी मिरच्या जास्त घेतल्यात कारण की बटाट्याची भाजी चणचणीत थोडीशी छान लागते खायला, कारण की कधी कधी बटाटा गोडही असतो. तर ही छान मिश्रण आपण ह्या कांद्यात परतून घ्यायचे.
पाहू शकता मस्त असं एक ते 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे ते. छान असं आपलं वाटण आणि वासही छान सुटलेला आहे या वाटणाचं. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलंय त्या वाटणाला. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा हळद घालून घेऊयात आणि बटाटे घालून छान असं परतून घ्यायचे. अगोदर हळद आपण छान अशी मिक्स करून घेऊ, म्हणजे हळदीचा छान असा बटाट्याला कलर येतो. ही छान अशी वरण भाताबरोबर ही तोंडी लावायला अशी बटाट्याची भाजी खूप छान लागते. आता ह्यात आपण जे बटाटे उकडून घेतले होते ते छान मी असे बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपण ह्यात ते घालून घेऊयात कढईमध्ये आणि 1 ते 1.5 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आणि आपण सर्व बटाटा छान असा परतून घ्यायचा आहे. आता आपण बटाटा परतून घेऊयात. छान असा मंद आचेवरच बटाटा परतायचा आहे, म्हणजे जो आपला हा मसाला आहे तो सर्व बटाट्याला व्यवस्थित लागेल. पहा मस्त असा कलर आलाय आणि कुठे जर असा मोठा बटाटा दिसला तर तो छान असा उलाटण्याने फोडून घ्यायचा. पहा मस्त अशी आपली बटाट्याची भाजी, अगदी झटकेपट होणारी ही बटाट्याची भाजी, चवीलाही तेवढी छान लागते. आता आपण ह्या बटाट्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. आता 1 ते 2 मिनिटांनंतर पाहू शकता मस्त असं आपली बटाट्याची भाजी तयार आहे खाण्यासाठी. एकदा आपण ती हलवून घेऊयात. आपण जी कापून मिरची टाकतो ती वरवरच तिची टेस्ट लागत नाही बटाट्यापर्यंत, अशी वाटून टाकल्यावर बटाटा एकदम टेस्टी होतो आणि खायलाही छान लागतो. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊ आणि आपली बटाट्याची भाजी इथे तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे मला सांगा. तर एकदा आपण मस्त हलवून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये आता ही भाजी आपण काढून घेऊयात. मस्त असा आपला बटाटा एक 5 ते 10 मिनिटात लगेच ही भाजी होते आणि टिफिनला किंवा आपल्या जर नैवेद्याला म्हणा अशी भाजी नक्की करा, किंवा पाहुणे येणार असतील तर अशी भाजी केली तर नक्कीच सगळे आवडीने खातील. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. धन्यवाद.